नमस्कार यूट्यूब फॅमिली. आता बँक बुडाल्यास पाच लाख नाही तर किती रक्कम मिळणार यात सरकारने मोठा बदल केला आहे. त्या संदर्भात आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. केंद्र सरकारने बँक ठेवीदारांच्या धनाच्या सुरक्षिततेसाठी नवे पाऊल उचलण्याचा विचार करत आहे. सध्या D I C G G C कायद्याअंतर्गत बँक बुडाल्यास ठेवीदारांना पाच लाखापर्यंत विमा संरक्षण मिळते. मात्र आता सरकार हा विमा कव्हर वाढवण्याचा विचार करत आहे. यामुळे जर बँक बुडाली तर ठेवीदारांना अधिक सुरक्षितता मिळू शकते. हा निर्णय बँकांमध्ये ठेवलेल्या रकमेच्या सुरक्षिततेचा बळकटी देणारा ठरेल. वित्तीय सेवा विभागाचे सचिव एम नागराजू यांनी जाहीर केले आहे की सरकार सध्या असलेली पाच लाखांची ठेवी विमा मर्यादा वाढवण्याचा गांभीर्याने विचार करत आहे. हा निर्णय न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकमध्ये झालेल्या कथित घोटाळ्यानंतर घेतला जात आहे. वित्तमंत्री निर्मला सीतारमण यांच्या उपस्थितीत झालेल्या पत्रकार परिषदेत नागराजू यांनी पुष्टी दिली की विमा मर्यादा वाढवण्याच्या प्रक्रियेत सरकार सक्रियपणे काम करत आहे. सरकारने एकदा मंजुरी दिली की त्यानंतर लगेच अधिसूचना जारी केली जाईल. मात्र नागराजू यांनी न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकच्या संकटावर कोणतीही टिप्पणी करण्यास नकार दिला आणि सांगितले की हा मुद्दा सध्या भारतीय रिझर्व्ह बँक पाहत आहे. ठेवी विमा दावा तेव्हाच सुरू होतो जेव्हा कोणतीही कर्ज पुरवठादार संस्था दिवाळखोरीत जाते. गेल्या काही वर्षात निक्षेप विमा आणि प्रत्यय हमी महामंडळ म्हणजेच D I C G C अशा अनेक दाव्यांची भरपाई करत आहे. हा संस्थात्मक निकाय बँकांना दिलेल्या कव्हरसाठी त्यांच्याकडून प्रीमियम गोळा करतो आणि बहुतांश दावे सहकारी कर्जदारांच्या बाबतीत मंजूर केले गेले आहेत. उल्लेखनीय बाब म्हणजे पीएमसी बँक घोटाळ्यानंतर दोन हजार वीस मध्ये D I C G C इन्शुरन्सची मर्यादा एक लाखांवरून पाच लाखांपर्यंत वाढवण्यात आली आहे. आर्थिक व्यवहार सचिव अजय शेठ यांनी स्पष्ट केले की सहकारी बँकिंग क्षेत्र भारतीय रिझर्व्ह बँकच्या नियंत्रणाखाली चांगल्या प्रकारे नियमन केले जात आहे. त्यांनी सहकारी बँकिंग क्षेत्राच्या एकूण स्थितीला बळकट मानले आहे. त्यांचा असा विश्वास आहे की एखाद्या संस्थेला संकट येणे म्हणजे संपूर्ण क्षेत्र संशयाच्या भोवऱ्यात आणणे योग्य नाही. अशा दोषी संस्थांविरुद्ध कारवाई करणे हे नियामक संस्थांचे कार्य आहे. खबरानुसार न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकच्या एक पॉईंट तीस लाख ठेवीदारांपैकी नव्वद टक्के ठेवीदारांचे संपूर्ण पैसे D I C G C अंतर्गत संरक्षित राहतील. या बँकेत सुमारे एकशे बावीस कोटींच्या रोकड गैरव्यवहाराचा भौतिक तपासादरम्यान उलगडा झाला आहे. या तपासात असे आढळले की बँकेचे महाप्रबंधक वित्त म्हणजेच हितेश मेहता यांनी बँकेच्या नोंदीत दाखवलेली मोठी रक्कम स्थानिक बांधकाम व्यावसायिकाला दिल्याचा आरोप आहे. हा घोटाळा बँकेच्या वित्तीय व्यवस्थापनातील गंभीर अनियमितता दर्शवतो.